S C News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
छत्रपती शिवाजी महाराजांनंतर अटकेपार विजयाचा झेंडा फडकवणारे शूर पराक्रमी थोर योद्धा श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांची तीनशे विसावी जयंती तालुक्यातील डूबेरे या त्यांच्या जन्मगावी तेथील त्यांच्याच नावाने संपूर्ण जिल्हाभर कार्यक्षेत्र असलेल्या श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे पतसंस्थेचे संस्थापक चेअरमॅन नारायण शेठ वाजे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोजक्या मान्यवरांच्या उपस्थितीत जयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी निवृत्त नायब तहसीलदार दत्ता वायचळे यांच्या हस्ते श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी वायचळे यांनी बाजीराव पेशवे यांच्याविषयी माहिती दिली.
थोरले बाजीराव पेशवे यांची तीनशे विसावी जयंती आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा स्मृतिदिन, तसेच देशातील शेतकऱ्यांचा, बळीराजांचा तथा शेतकऱ्याचा जिवलग सखा बैलपोळा या निमित्तानं शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी अत्यंत उत्साहवर्धक वातावरणामध्ये श्रीमंत थोरले बाजीराव पतसंस्थेच्या माध्यमातून दरवर्षी रावची जयंती आणि स्मृतिदिन साजरा होतो. मी नेहमी म्हणत असतो की देशात दोनच ठिकाणी, पुणे आणि सिन्नर डुबेरे या ठिकाणी रावणांना स्मरण केलं जातं. म्हणजे हे खेदजनक बोलतो मी, परंतु तरी देखील डुबेरकर यासाठी अभिनंदनास पात्र आहे. नेताजी सुभाषचंद्र बोसच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करून मला या ठिकाणी बोलवलं. माझ्या हस्ते रावणांना प्रतिमेचं पूजन केलं. सर्वांचं मी आभार मानतो. आणि कोरोनाच्या या संकट काळामध्ये प्रत्येकाने काळजी घ्या. आपल्या सिन्नर तालुक्याचा आकडा जवळपास नऊशे प्लस म्हणजे जवळपास नऊशे पंधरा हा कालचा संध्याकाळची आकडेवारी आहे. गणेशोत्सव आता आलेला आहे. शक्यतो एक गावी गणपतीचा प्रयत्न करूया आणि सार्वजनिक गणपतीचं शक्यतो अधिकाऱ्यांनी शासनाने आवाहन केलेलं आहे, टाळूया. घरातच आपल्या पद्धतीनं गणपतीचं पूजन करूया. दोन फूट घरगुती गणपती आणि चार फूट सार्वजनिक गणपती उंची ठरलेली आहे आणि त्याचं विसर्जन देखील आपल्या घरातच छोटासा हौद म्हणा, पिंप म्हणा, त्यात करूया.
संस्थेचे संस्थापक चेअरमन नारायण शेठ वाजे यांनी बाजीराव पेशव्याविषयी जो खोटा इतिहास जनतेसमोर आलेला आहे त्याबाबत एक दैनिकाने डुबेरे येथे प्रत्यक्षात भेट देऊन पेशव्यांच्या कुटुंबियातील त्यांचे मामे कुळातील बर्वे यांच्याकडून बाजीराव आणि मस्तानी यांच्याबद्दल उल्लेख करताना मस्तानी या शूर रणांगना होत्या असा उल्लेख केल्याने खरा इतिहास जाणून घेणाऱ्यांपुढे तो इतिहास मांडला गेल्याचा आनंद होत असल्याचे सांगितले.
नमस्कार. आज या ठिकाणी श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांच्या जन्मगावी म्हणजेच डुबेरे या ठिकाणी श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांची तीनशे एकविसावी जयंती आणि सुभाषचंद्र बोस यांचा स्मृतिदिन आणि दुधात साखर आज शेतकरी बांधवांचा एक बैलपोळा हा एक महत्त्वाचा सण असा त्रिगुणी संगम या ठिकाणी या ठिकाणी मागे महाराष्ट्र टाइम यांनी प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी महाराष्ट्रभर ज्या काही अशा नैसर्गिक असतील किंवा जुन्या ऐतिहासिक ज्या वा वास्तू असेल किंवा स्थळं असेल त्यांना भेटी देताना या ठिकाणी बाजीराव पेशव्यांच्या जन्मगावी या त्यांच्या जन्म ठिकाणी भेट देऊन पूर्ण गावाची रचना, नैसर्गिक सौंदर्य या सगळ्या गोष्टीचा आढावा घेत असताना या ठिकाणी त्यांच्याबद्दल जी माहिती दिली गेली आणि विशेषतः त्यात बर्वे परिवाराच्या सदस्यांनी दिली, ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची आणि वाटली म्हणून या ठिकाणीचा उल्लेख करावा असा वाटतो. तो हा का बाजीराव पेशवे अगदी वय वर्ष तीस वर्षे त्यांना आयुष्य लाभलं आणि तीस वर्षात त्यांच्या जवळजवळ पंचवीस लढाया न एकही लढाईने हारलेली आणि शिवाजी महाराजांच्या नंतर अटकेपार दिल्लीपर्यंत झेंडा नेण्याचं काम ज्या थोर योद्ध्याने केलं ते असे बाजीराव पेशवे त्यांच्या पराक्रमाच्या स्मृतीला थोडं पाठीमागं टाकून एक छत्रसाल राजाची कन्या मस्तानी ती एक शूर वीरांगना होती, पण त्याचा खरा इतिहास लपवून फक्त मस्तानी आणि बाजीराव इथंच तो गोवला गेला आणि त्याला बदनाम करण्याचं काम या तत्कालीन यांनी केलं. याचं सगळं दुःख सगळ्या खरा इतिहास जाणून घेणाऱ्या इतिहासप्रेमींना आहे, तसं आपल्या सर्वांना आहे. तो उल्लेख ऐकताना मला मनस्वी आनंद झाला की एवढं यांनी कबूल केलं. त्याचा खरा इतिहास का पराक्रमी बाजीराव म्हणून शिवाजी महाराजांच्या नंतर त्यांनी प्रखरपणे मांडला, याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी तो मनोगतातून सांगावासं वाटलं. अशा बाजीराव पेशव्यांना मी श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे परिवाराच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करतो.
याप्रसंगी अंबादास वाजे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. तर जयंती उत्सवास व्हाईस चेअरमन अरुण वारुंगसे, कार्यकारी संचालक भीमराव चव्हाण, आनंदा सहाने, रामनाथ वामने, काशीनाथ वाजे, पत्रकार सुनील जाधव, मॅनेजर महेश कुटे यांसह कर्मचारी वर्ग उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी डुबेरेहून सुरेश कपिले.
बाजीराव पेशवे यांची तिथीप्रमाणे आज या ठिकाणी तारखेप्रमाणे तारखेप्रमाणे जयंती आहे. आज या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांचं या संस्थेच्या वतीने मी स्वागत करतो. आणि श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचा जो जी प्रतिमा आहे, पुतळा आहे, त्या पुतळ्याचं पूजन या ठिकाणी महामित्र वायचळे साहेब यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
उपस्थित सर्व मान्यवर, आज श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे या अद्वितीय योद्ध्याची आज तीनशे एकविसावी जयंती. बाजीराव पेशवे हे शाहू महाराजांच्या काळातील दोन नंबरचं पेशवेपद त्यांच्याकडे आलं. सुरुवातीला शाहू महाराजांकडे बाळाजी विश्वनाथ भट हे पेशवे म्हणून त्यांच्याकडे नोकरीला होते. त्या दरम्यान दिल्लीमध्ये सय्यद बंधूंच्या मदतीसाठी बाजीराव पेशवे एक स्वतंत्र तुकडी घेऊन दिल्लीला गेले आणि त्यांनी थोडासा पराक्रम केला. त्यामुळं सतराशे वीसमध्ये शाहू महाराजांनी त्यांना पेशवेपदाची वस्त्र दिली. त्यानंतर त्यांची कारकीर्द अशी वाढतच गेली आणि त्या नावानं ही पतसंस्था चालू असल्यामुळे प्रतिवर्षी या ठिकाणी तिथीप्रमाणे आणि तारखेप्रमाणे आज अठरा ऑगस्ट या तारखे तारखेप्रमाणे त्यांचा इथं जन्मोत्सव साजरा होत आहे. दोन सप्टेंबर अर्थात भाद्रपद पौर्णिमा या दिवशी त्यांचा मोठ्या प्रमाणात जयंती उत्सव साजरा केला जात आहे. धन्यवाद.